दगड धोंडे पूजत नाही मी, नाही कोणाचा भक्त. दगड धोंडे पूजत नाही मी, नाही कोणाचा भक्त. मला भीम पाहिजे फक्त, मी आहे त्याच रक्त. मला भीम पाहिजे फक्त, मी आहे त्याच रक्त. उपकार भीमाचे माझ्या मा केले बलवान. इमानाला जागा नका होऊ बेईमान. उपकार भीमाचे माझ्या आम्हा केले बलवान. इमानाला जागा नका होऊ बेईमान. धम्माची दीक्षा दिली, गुलामी नष्ट केली. धम्माची दीक्षा दिली, गुलामी नष्ट केली, केले आम्हा मुक्त. मला भीम पाहिजे फक्त, मी आहे त्याचा रक्त. मला भीम पाहिजे फक्त, मी आहे त्याचं रक्त. मेलेल्या जीवाला दिले नवे जीवन. स्वाभिमानानं जीवन जगा बना शीलवान. मेलेल्या जीवाला दिले नवे जीवन. स्वाभिमान जीवन जगा बना शीलवान. सिंहाची बनली छाती, सार आलं आमच्या हाती. सिंहाची बनली छाती, सार आलं आमच्या हाती. मागे कार दप्त, आता मागे कार दप्त, मागे कारे दप्त. मला भीम पाहिजे फक्त, मी आहे त्याच रक्त. मला भीम पाहिजे फक्त, मी आहे त्याच रक्त. सिजरा कवी सांगतो ते ठेवा ध्यानात. शुद्ध विचार असू द्या हो तुमच्या मनात. सिजरा कवी सांगतो ते ठेवा ध्यानात. शुद्ध विचार असू द्या हो तुमच्या मनात. धम्माचा मार्ग दिला त्याच वाटेनं चला. धम्माचा मार्ग दिला त्याच वाटेनं चला. जाऊ अतिरिक्त नका जाऊ अतिरिक्त. मला भीम पाहिजे फक्त, मी आहे त्याच रक्त. मला भीम पाहिजे फक्त, मी आहे त्याच रक्त.
दगड धोंडे पूजत नाही मी, नाही कुणाचा भक्त. दगड धोंडे पूजत नाही मी, नाही कुणाचा भक्त. मला भीम पाहिजे फक्त, मी आहे त्याच रक्त. मला भीम पाहिजे फक्त, मी आहे त्याच रक्त. मला भीम पाहिजे फक्त, मी आहे त्याच रक्त. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल बुद्ध पाठ आहे, सबस्क्राईब करा, कमेंट करा.